नागपुरात RTE कायद्याअंतर्गत नामांकित शाळेत प्रवेश मिळवण्यासाठी बनावट कागदपत्र तयार केल्यानं एकच खळबळ उडाली आहे. यात बनावट कागदपत्र तयार करणाऱ्या सतरा पालकांवर सीताबर्डी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आर्थिक मागास असलेल्या कुटुंबियांना RTE अंतर्गत प्रवाह दिला जातो, पण खोटे पत्ते, जात प्रमाणपत्र यांसारख्या कागदपत्र दलालांकडून तयार करून नागपुरातील नामांकित शाळेत प्रवेश मिळवला होता. शिक्षण विभागाच्या चौकशीत हा प्रकार उघडकीस आल्यानंतर जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाच्या तक्रारीवर पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. यात पोलिसांनी अद्याप कोणाला अटक केली नसली तरी यात बनावट कागदपत्र तयार करून देणाऱ्याचा शोध घेत आहेत. यात आरोपींची संख्या आणखी वाढणार असल्याची माहिती पोलीस उपायुक्त राहुल मदने यांनी दिली आहे. Tejwarta news network, Nagpur.
Bardi police station अंतर्गत जे शिक्षण विस्तार अधिकारी झेडपीचे आहेत त्यांच्या चौकशी अंती जे काय कॉलेज स्कूलमध्ये जे RTE अंतर्गत ॲडमिशन होतं त्याच्या अनुषंगाने काही पालकांनी जातीचे दाखले हे खोटे बनावट तयार करून त्याच्या अनुषंगाने ॲडमिशन मिळवलेले होते. त्या पद्धतीने जे भवन स्कूल आहे त्या ठिकाणचे अकरा पालक आहेत त्यांची चौकशी झाल्यानंतर त्या ठिकाणी असं निदर्शनास आले की त्यांनी खोटी कागदपत्र बनावट कागदपत्राअंतर्गत RTE अंतर्गत ॲडमिशन झालेले आहे. त्याच्या अनुषंगाने झेडपीचे जे विस्तार अधिकारी आहेत त्यांची समिती माननीय सी ओ मॅडम यांनी नेमून त्याच्या अंतर्गत चौकशी झाल्यानंतर हा गुन्हा दाखल झालेला आहे आणि आम्ही त्याच्या अंतर्गत तपास पुढील करत आहोत.
एकूण किती पालकांविरुद्ध हे गुन्हे दाखल आहे आणि हे खोटे प्रमाणपत्र कशा पद्धतीने तयार व्हायचे आणि याचं रॅकेट अजून मोठं राहू शकतं का?
प्रायमरी याच्यामध्ये तर सध्या बर्डी पोलीस स्टेशन अंतर्गत जो गुन्हा दाखल झालेला आहे त्याच्यामध्ये सतरा लोकांविरुद्ध गुन्हा दाखल झालेला आहे. तसेच सदर पोलीस स्टेशन अंतर्गत आणखीन एक गुन्हा काल आपण दाखल केलेला आहे, त्याच्यामध्ये सुद्धा दोन आरोपी आहेत. त्याच्यामध्ये आरोपी वाढण्याची शक्यता आहे, कारण ॲडमिशन देताना जे काही एजंट थ्रू ॲडमिशन झालेलं प्राथमिक आम्हाला निदर्शनास येते, ते एजंट कोण, त्यांना इतर शासकीय अधिकाऱ्यांनी किंवा कर्मचाऱ्यांनी कुठे मदत केली आहे का, त्या अनुषंगाने आम्ही पुढील तपास करत आहोत.
हे जात प्रमाणपत्र
त्याच्या अनुषंगाने ज्या ठिकाणी पालक आहेत, ज्या पालकांवर जो गुन्हा दाखल झालेला आहे आम्ही त्यांना चौकशीला बोलवू, त्यांचा त्यामध्ये रोल दिसत असेल किंवा त्यांना कुणीतरी कुठेतरी आमिष दाखवून कुणाच्या मार्फतीने हे करण्यात आलं, कुठे हे कागदपत्र बनवण्यात आले, त्याच्या अनुषंगाने आम्ही माहिती घेत आहोत आणि निश्चित याच्यामध्ये आरोपी वाढतील. आणि आणखी पालकसुद्धा आणि इतर स्कूल किंवा यांना सुद्धा आम्हाला विनंती आहे की जे RTE अंतर्गत जे ॲडमिशन झालेले असतील तर स्वतः स्कूलच्या ॲडमिनिस्ट्रेटिव्ह विभागाने सुद्धा ते पडताळले पाहिजेत. तशी काही शंका कुशंका वाटली त्यांनी पोलिसांकडे किंवा एज्युकेशन डिपार्टमेंटकडे त्यांनी तक्रार करावी.
आपण आता एका
आतापर्यंत आपल्याला भवन स्कूलचं जे बर्डीमध्ये बर्डी अंतर्गत येतं ते आणि सदरमध्ये जे एक स्कूल आहे त्याचे दोन ॲडमिशन तसे झालेले आहेत, पण याची वाढण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. कारण जे जे चांगल्या स्कूल आहे जिथं फी मोठ्या प्रमाणात घेतली जाते किंवा त्या स्कूलचं स्टँडर्ड आहे त्या ठिकाणचं प्रायमरी तरी दिसतंय, नंतर इतर स्कूलचं बी असण्याची शक्यता आहे, त्याच्या अनुषंगाने सुद्धा आम्ही तपास करतो.
याच्यात प्रायमा फेसी काही पैशाची देवाणघेवाण रॅकेटला असं काही आढळून आलंय का?
नाही, आता तपास सुरू झाला आहे. दोन दिवसापासून आपण डॉक्युमेंटेशन व्हेरिफिकेशन करत आहोत. जे काही डॉक्युमेंटेशन प्राप्त आहे त्या पालकांना बोलून चौकशी करून नंतरच ह्या गोष्टीचा उलगडा होईल.
तर यात प्रशासकीय स्तरावर काही प्रभाव पडतोय.
आतापर्यंत जे प्रायमरी चौकशी झाली असं त्याचं त्यामध्ये पुन्हा हे आढळून आलेलं नाही आहे, पण जे त्यांच्या एज्युकेशन डिपार्टमेंटने केलेली इन्क्वायरी आहे, परंतु पोलीस विभाग आपण त्याच्यामध्ये खोलात जाऊ. निश्चितच काही ना काही याच्यामध्ये कुठंतरी प्रशासकीय विभागामध्ये किंवा प्रशासनाला धरूनच हे केलेलं असावं किंवा अशा गोष्टी ज्यावेळेस होतात, पूर्वीच्या अनुभवानुसार हेच आहे की याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट नक्कीच असते. स्कूलचे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह डिपार्टमेंट असेल किंवा ज्या ठिकाणी दाखले प्राप्त केले जातात त्या ठिकाणी सुद्धा होण्याची शक्यता नाकारता येत नाही.